नमस्कार, Bulettin thirteen न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या संदर्भातली. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी अभय खोजे यांच्या घरी सांत्वनपर भेट दिली. संगमनेर येथील अहिल्यानगर काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अभय दत्तात्रय खोजे यांच्या मातोश्रीचे संगमनेर येथे नुकतेच निधन झाले. दरम्यान निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी अभय खोजे यांच्या घरी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सांत्वनपर भेट देऊन खोजे परिवाराचे सांत्वन केले. यावेळी रामहरी कातोरे, अनिल नडे, विकास वावळ, गणेश मदास, सय्यद लियाकत अली, उमेश बोटकर, डॉक्टर संजय ढोले, श्याम बापते, संतोष ढोले आदी कार्यकर्ते हे सह उपस्थित होते. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी ब्युरो, संगमनेर.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.